नमस्कार विद्यार्थ्यांनो, सहज शिक्षण युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मी आज घेणार आहे इयत्ता सहावी मधील इतिहास विषयातील पाठ सहावा, जनपदे आणि महाजनपदे. तर विद्यार्थ्यांनो, जनपदे आणि महाजनपदे यांचा कालखंड कोणता होता हे प्रथमतः आपण पाहूया. या ठिकाणी साधारणपणे इसवी सन पूर्व एक हजार ते इसवी सन पूर्व सहाशे हा कालखंड म्हणजेच वेदोत्तिक कालखंड मानला जातो. या काळात जनपदे अस्तित्वात आली. ही जनपदे छोटी छोटी राज्ये होती. तर आता आपण जर कालरेषा पाहिली तर हे शून्य, त्यानंतर नंतर इसवी सन पूर्व पाचशे, या ठिकाणी सहाशे ते इसवी सन पूर्व एक हजार हा कालखंड. या कालखंडामध्ये ही जी जनपदे आहेत ती अस्तित्वात येऊ लागली. या ठिकाणी दोन हजार वीस. तर इसवी सन पूर्व सहाव्या शतकात सोळा महाजनपदांचा उत्तर भारतात उदय झालेला होता. तर या ठिकाणी सोळा महाजनपद, पूर्वी एकदम लहान लहान जनपदे अस्तित्वात आली, त्यानंतर अनेक लहान जनपदे मोठमोठे आकार स्थापन करू लागले, म्हणजे त्यांच्या सीमा ज्या वाढत गेल्या, युद्ध होऊ लागली, आपला आकार वाढवत गेल्या आणि त्यानंतर त्यांचे महाजनपदात रूपांतर झाले. लहान मोठी राज्ये जनपदे म्हणून स्थापन झालेली होती. त्यांना आर्थिक व इतर गरजांसाठी विशिष्ट भूप्रदेशावर आपले वर्चस्व स्थापन करायला त्यांनी सुरुवात केलेली होती. यातून महाजनपदे आणि जनपदे यांच्यात संघर्ष आणि युद्धे होऊ लागली. छोटी जनपदे या सत्ता संघर्षात नष्ट झाली. सामर्थ्याच्या बळावर काही जनपदे महाजनपदे बनली. उदाहरणार्थ द्यायचे झाल्यास मगध, कोसल, पांचाल, अवंती ही महाजनपदे प्रथमतः उदयास आली. सोळा महाजनपदांचा कार्यकाळ म्हणून ओळखला जातो ते म्हणजे सहावे शतक. यामध्ये प्रजासत्ताक आणि राजसत्ताक स्वरूपाची महाजनपदा होती. आता भारत विद्यार्थ्यांनो कसा आहे तर भारत हा प्रजासत्ताक आहे, म्हणजे जनतेचं राज्य आहे. मग ह्या ठिकाणी काही जनपदे असे होती त्या ठिकाणी ज्येष्ठांची परिषद असायची आणि सर्वानुमते निर्णय घेतले जायचे, म्हणजे एक अर्थी त्या काळातही प्रजासत्ताक होती. तर काही ठिकाणी राजसत्ताक होती, म्हणजे राजा हा प्रमुख असायचा आणि थोडंफार प्रमाणे जनतेचं ऐकलं जायचं. तर सर्वप्रथम जनपदाचा उल्लेख ब्राह्मण ग्रंथांमध्ये येतो. सोळा महाजनपदाचा उल्लेख बौद्ध जैन साहित्यात पण आहे. त्यांची नावे मात्र वेगवेगळी दिलेली आहेत. तर आता या ठिकाणी जे काय दिले ते आपण आता पाहूया. या ठिकाणी नकाशा तुम्ही बघू शकता, उत्तर भारतात विशेषतः आहे आणि आपल्या महाराष्ट्रात जे आहे ते म्हणजे अश्मक. अश्मक हे महाजनपद होतं, अवंती इकडं आहे, इथं मगध आहे, वृज्जी आहे, मल्ल आहे, या ठिकाणी काशी हे पवित्र स्थळ आहे. पांचाल, कोसल, मत्स्य, शूरसेन ही जवळजवळ आहेत. या ठिकाणी उत्तर पाक अफगाणिस्तान, आत्ताचं काबूल नदी आहे बघा, इथं गांधार म्हणून आहे. अशा पद्धतीची ही महाजनपदे आहेत. भारतीय उपखंडाच्या वायव्येला असलेल्या आजच्या अफगाणिस्तानापासून ते पूर्वेला बिहार, बंगाल, ओडिशा पर्यंतच्या प्रदेशात दक्षिणेला महाराष्ट्रापर्यंत ही जनपदे पसरलेली होती. म्हणजे आता बघा पूर्ण नकाशा आता आपला बदलला गेलेला आहे. त्यानंतर महाजनपदानंतर आपले मौर्य साम्राज्य आलं, त्यानंतर आपले जे इतर राजे होते ते होऊन गेले, त्यानंतर मुघलांचे आक्रमण झाले, त्यानंतर सुलतानत आली, त्यानंतर ब्रिटिश राज्य आले आणि आता आपण भारत आहोत. आजच्या महाराष्ट्राचा काही भाग तेव्हाच्या अश्मक या जनपदाने व्यापला होता. संस्कृत, पाली, अर्धमागधी साहित्यात जनपदांची नावे आढळतात. ग्रीक इतिहासकारांच्या लिखाणातही त्यासंबंधी माहिती मिळते. म्हणजे ग्रीक ग्रीक इतिहासकार जे इकडे येऊन गेले त्यांच्यामध्ये ही माहिती मिळते. त्यातील काही जनपदांमध्ये राजेशाही होती, काहींमध्ये मात्र गणराज्य म्हणजे आपण मगाशी बघितलं प्रजासत्ताक होती. जनपदांमधील ज्येष्ठ व्यक्तीची गणपरिषद असे, म्हणजे जी ज्येष्ठ व्यक्ती होते वयाने त्यांची एक गणपरिषद असेल, त्याचे मेंबर असतील आठ, सोळा, बत्तीस असे काहीतरी मेंबर असू शकतात. गणपरिषदेचे सदस्य एकत्रितपणे चर्चा करून राज्यकारभार संबंधी निर्णय घेत, म्हणजे एकत्र बसून ते राज्याविषयी निर्णय घेत होते. अशा चर्चा जिथे होत त्या सभागृहात संथागार असे म्हटले जात. संथागार कशाला म्हटले जात, तर राज्य कारभारासंबंधी गण परिषदेचे सदस्य एकत्रितपणे येऊन चर्चा करत त्या सभागृहात संथागार असे म्हटले जात. गौतम बुद्ध शाक्य गणराज्यातील होते. आपण गेल्या पाठात बघितलं गौतम बुद्ध आणि महावीर यांच्याबद्दल, तर ते गौतम बुद्ध जे होते ते शाक्य गणराज्य म्हणजे एक जनपद होतं त्यातीलच होते. प्रत्येक जनपदाची स्वतंत्र नाणी होती. आता पूर्ण भारतात रुपया म्हणून जे नाणं आहे तसं पूर्ण भारतात एक नव्हतं, तर प्रत्येक जनपद आपापले नाणी छापत होतं. या ठिकाणी महाजनपद जी प्रमुख चार आहेत, कोसल, वत्स, अवंती, मगध. या ठिकाणी नकाशामध्ये पाहूया, कोसल ह्या ठिकाणी, अवंती, मगध हे अशा पद्धतीने, इथं मत्स्य, अशा पद्धतीने इथे महाजनपदे आहेत. वत्स या ठिकाणी आहे. तर एक एक करून माहिती या ठिकाणी दिली. तर कोसल जे आहे ते कोसल महाजनपदाचा विस्तार कुठे आहे, तर हिमालयाच्या पायथ्याशी नेपाळ आणि उत्तर प्रदेश या ठिकाणी झालेला आहे. वरील नकाशामध्ये तुम्ही पाहू शकता. या राज्यातील श्रावस्ती, कुशावती आणि साकेत ही नगरे प्रसिद्ध होती. तर त्या काळातली त्या राज्यामधील कोणती नगरे प्रसिद्ध होती, तर कुशावती, साकेत, श्रावस्ती. श्रावस्ती ही कोसल महाजनपदाची राजधानी होती. प्रत्येक राजधानीची एक राजधानी असते, त्या राजधानीमध्ये प्रमुख आर्थिक घटना घडत असतात. त्या ठिकाणी राजाचा महल असतो, राजाच्या सभा असतात. म्हणजे आता कसं दिल्ली ही भारताची राजधानी आहे, महाराष्ट्राची बऱ्यापैकी मुंबई आहे, इकडं महाराष्ट्राच्या विदर्भाच्या भागात नागपूरमध्येही काही महत्वाचे ठिकाणे, म्हणजे असे प्रमुख ठिकाणे असतात ते राजधानी म्हणून उदयास येतं. गौतम बुद्ध श्रावस्तीमधील जेतवन या प्रसिद्ध विहारात दीर्घकाळ राहिले. म्हणजे या महाजनपदात जे आहे की नाही गौतम बुद्धांचंही वास्तव्य होतं. कोसलचा राजा प्रसेनजित हा वर्धमान महावीर आणि गौतम बुद्ध यांचा समकालीन होता. म्हणजे या गौतम बुद्ध आणि महावीर यांच्या काळातच हा प्रसेनजित होऊन गेला. कोसलचे राज्य मगधामध्ये पुढे विलीन झाले. मग मगधाने त्याच्यावर आक्रमण केलं आणि कोसल मगधमध्ये विलीन झाले. पुढचं आहे ते म्हणजे वत्स. वत्स महाजनपदाचा विस्तार उत्तर प्रदेशमधील प्रयाग म्हणजेच अलाहाबाद आसपासच्या प्रदेशात झाला. कोसम म्हणजेच प्राचीन काळचे कौशंबी नगर होय. हे एक व्यापारी केंद्र होते, म्हणजे व्यापाराचे प्रमुख केंद्र होते. कोशिम कोशांबीतील तीन अत्यंत श्रीमंत व्यापाऱ्यांनी गौतम बुद्ध आणि त्यांचे अनुयायी यासाठी तीन विहार बांधले. म्हणजे व्यापारी लोक जे होते ते गौतम बुद्धांसाठी त्यांनी विहार बांधले. यातून आपल्याला लक्षात येतं की व्यापारी लोक जे आहेत ते जास्त करून त्यांच्यावर बौद्ध धर्माचा प्रभाव पडलेला आहे. राजा उदयन हा गौतम बुद्धांचा समकालीन होता. राजा उदयनानंतर वत्स्य महाजनपदाचे स्वतंत्र अस्तित्व फार काळ टिकले नाही. ते अवंती महाजनपदाच्या राजाने जिंकून घेतले. म्हणजे कसं असतं, एखादं राज्य आहे ते राजावर खूप डिपेंड असतं. राजा जर चुकीचा वागला, त्याला जास्त बुद्धी नसेल तर दुसरं राज्य येऊन ते जिंकून जातात. पुढचं आहे ते म्हणजे अवंती. मध्य प्रदेशातील माळवा प्रदेशातील अवंती हे प्राचीन महाजनपद होते. उज्जैनी म्हणजेच उज्जैन हे नगर ही त्याची राजधानी होती. उज्जैनी हे नगर व्यापाराचे केंद्र होते. अवंतीचा राजा प्रद्योत हा वर्धमान महावीर आणि गौतम बुद्ध यांचा समकालीन होता. अवंतीचा राजा नंदीवर्धन याच्या कारकिर्दीत अवंती मगध साम्राज्यात विलीन झाले. मग नंदीवर्धनच्या कारकिर्दीतच अवंती कशात गेले तर मगध साम्राज्यात समाविष्ट झाले. म्हणजे त्यांनी त्यांना जिंकून घेतले, त्यांनी त्याचं अस्तित्व मान्य केलं की तुम्ही आमच्यापेक्षा श्रेष्ठ आहे. मग अशा मगध साम्राज्य ज्यांना अनेक साम्राज्यांना जिंकून घेतलं त्याबद्दल थोडीफार माहिती देतो विद्यार्थ्यांना तुम्हाला, जेणेकरून तुमचा इतिहास क्लिअर होईल. मगध साम्राज्य जो साम्राज्यवाद झाला म्हणजे त्यांनी इतर राज्य जिंकून घ्यायला सुरुवात केली. त्यामध्ये पहिला जो होता महत्वाचा राजा म्हणजे तो म्हणजे बिंबिसार. बिंबिसाराच्या नेतृत्वाखाली मगधाला खूप महत्व प्राप्त झाले विद्यार्थ्यांना. बिंबिसार हा गौतम बुद्धांचा समकालीन होता. याने विजय मिळवणे, आक्रमण करणे याचा अवलंब केला. म्हणजे विजय मिळवायचा आणि आक्रमण दुसऱ्या राज्यांवर करायचं. याने अंग हे पहिले राज्य मगध साम्राज्यात जोडलेले होते आणि त्याचबरोबर त्याने अशा पद्धतीने स्वतःचे लग्न केले वेगवेगळ्या ठिकाणाच्या स्त्रियांबरोबर, जेणेकरून आपले राज्य जास्त वाढेल. उज्जैन हे मगधाचे कट्टर शत्रू होते बघा. विजय आणि मत्सुद्दीपणाच्या जोरावर बिंबिसारने मगध राज्याला प्रचंड शक्तिशाली बनवले. बिंबिसाराच्या राज्यात ऐंशी हजार खेडे होती असा उल्लेख आढळतो. राजगीर मगध राज्याची राजधानी होती. या काळात राजगीरचे नाव गिरिव्रज असे होते. गिरिव्रज पाच टेकड्यांनी वेढलेले होते. म्हणजे राजधानीला नैसर्गिक अभेद्य कवच लाभलेलं होतं. पाचही बाजूनी डोंगर होते.
बौद्धांच्या इतिवृत्तानुसार बिंबिसारने बावन्न वर्ष राज्य केले, म्हणजे बिंबिसार बावन्न वर्ष त्याने राज्य केले. त्याचा मुलगा जो होता तो म्हणजे अजातशत्रू, त्याने मगधाचे साम्राज्य वाढवले. अजातशत्रू हा बिंबिसाराचाच मुलगा होता. बिंबिसार नंतर त्याने मगधावर राज्य केलेलं होतं. अजातशत्रूने काय केलं तर बापालाच ठार मारलं आणि राज्य बळकावले. त्याच्या काळात मगध सत्ता परमोच्च शिखरावर पोचली. मगध विस्तारासाठी आक्रमक धोरण त्याने अवलंबले आणि नात्यांचाही विचार केला नाही. पाहुण्या पायांचेही राज्य त्याने जिंकून घेतले. याच्याकडे रथ होता आणि रथाला गदाही जोडलेली होती. अजातशत्रूने वैशाली राज्याचा नाश केला, तसेच काशी वैशाली मगध साम्राज्यात जिंकून घेतले. याने राजगीर भोवती तटबंदी बांधायला सुरुवात केली, म्हणजे आपल्याला पुन्हा कोणी जिंकू नये म्हणून. उदयीन अजातशत्रू नंतर हा मगधाच्या गादीवर आला. उदयीनने गंगा शोण नद्याच्या संगमावर किल्ले बांधले. उदयीन नंतर शिशुनाग घराणे मगध राजसत्तेवर आले. यांचे सर्वात महत्वाचे योगदान उज्जैन राज्याचा पाडाव शिशुनाग घराण्याने केला आणि शंभर वर्षाचे मगध आणि उज्जैन मधील जुने वैर संपुष्टात आले. म्हणजे त्याने काय केला तर उज्जैन राज्य जे त्याचे शत्रू होते त्यांचा पूर्णच पाडाव केला आणि ते राज्यच नष्ट केले, ज्यामुळे शत्रूच नष्ट झाला. आणि अशा पद्धतीने जे आहे ते बिंबिसार आणि अजातशत्रूने आपले राज्य वाढवले. महागोविंद या वास्तुविशारदने बिंबिसारचा राजवाडा बांधलेला होता, म्हणजे त्यानं वास्तुशास्त्राचाही आधार घेतला. याचा आपण असा विचार करू शकतो की त्यांच्यावर त्या काळात या गोष्टींचा प्रभाव होता की वास्तुशास्त्र त्या काळात मानलं जायचं. जीवक हा प्रसिद्ध वैद्य बिंबिसारच्या दरबारात होता, म्हणजे वैद्य पण होता, आयुर्वेदाचा वापर होत होता. बिंबिसारने गौतम बुद्धांचे शिष्यत्व पत्करले होते. त्यानंतरच काही जनपदे हळूहळू अधिक बलशाली झाली. त्यांच्या भौगोलिक सीमा म्हणजे आपण बघितले की पहिला छोटी जनपदे होती, त्यांच्या भौगोलिक सीमा विस्तारल्या. अशा जनपदांना महाजनपदे म्हटले जाऊ लागले. साहित्यातील उल्लेखांच्या आधारे असे दिसते की इसवी सन पूर्व सहाव्या शतकापर्यंत महाजनपदामध्ये सोळा महाजनपदांचा विशेष महत्व प्राप्त झालेले होते. म्हणजे सोळा महाजनपद अस्तित्वात आलेली होती. त्यात कोसल, वत्स, अवंती, मगध ही चार महाजनपदे अधिक सामर्थ्यवान होऊन गेली. आता मगध साम्राज्याचा उदय. मग मगध साम्राज्याबद्दल आपण आता बघितले बिंबिसारनं कसं विस्तार केला आणि त्याचा मुलगा अजातशत्रूने जे वडिलांना मारून गादीवर बसला आणि पाहुण्या पायांचा विचार न करता आसपासची सगळी राज्ये त्यानं जिंकून घेतली. यानेही मगध विस्ताराचे धोरण स्वीकारले. त्याने पूर्वेकडील अनेक गणराज्य जिंकून घेतली. अजातशत्रूच्या काळात मगधाची भरभराट झाली. त्याने बौद्ध धर्म स्वीकारला, बौद्धांचे शिष्यत्व स्वीकारले. बौद्ध धर्माच्या महापरिनिर्वाणानंतर अजातशत्रूच्या कारकिर्दीत राजगृह येथे बौद्ध धर्माची पहिली संगीती म्हणजे परिषद झाली. तर विद्यार्थ्यांनो, गौतम बुद्धांचं महानिर्वाण म्हणजे गौतम बुद्ध जेव्हा हे जग सोडून गेले त्यानंतर चार बौद्ध परिषदा भरवण्यात आल्या. त्यातली पहिली बौद्ध परिषद म्हणजे सर्व जे बौद्ध मधले जाणकार व्यक्ती होते ते एकत्र आले. ते कुणी आणलं तर ह्यांनीच, ह्यांच्याच राज्यात हे घडलं गेलं, राजगृह येथे पार पडले.
बौद्ध धर्मांच्या सिद्धांतांचे त्या काळात संकलन केलं आणि त्यांचे तत्वज्ञान होते ते दोन भागात वाटले गेले, विनय पिटिका आणि धम्म पिटिका. आणि या परिषदेचा अध्यक्ष होता तो म्हणजे महाकश्यप. तर त्यानंतर दुसरी बौद्ध परिषद झाली, तिसरी झाली जी अशोकाने भरवली, चौथी कनिष्काने भरवली. तर या ठिकाणी पहिली मात्र या ठिकाणी मगध साम्राज्यामध्ये भरवली गेली राजगृह येथे, ते या ठिकाणी दिलेले आहे. अजातशत्रूच्या काळातले शिल्पकला कशी अस्तित्वात होती या ठिकाणी दिले. ही सभा भरली, हात तेन जोडले, या ठिकाणी एकमेकाशी तत्वज्ञान आणि त्याचे लेखन चालू आहे. अजातशत्रूच्या काळात मध मगधाच्या पाटलीग्राम या नव्या राजधानीचा पाया घातला गेला. त्याने आपलं राजधानी नवीन ठिकाणी हलवली, काहीतरी कारण असेल, आपण शत्रूपासून बचाव, त्याचबरोबर एक संरक्षित स्थान म्हणून राजधानीकडे पाहिले गेले. पाटलीपुत्र आजच्या पाटणा शहराच्या परिसरात असावे. अजातशत्रूनंतर होऊन गेलेल्या मगधाच्या राजांमध्ये शिशुनाग हा महत्वाचा राजा होता. त्याने अवंती, कोसल व सही राज्ये मगधाला जोडली. उत्तर भारताचा जवळजवळ सर्व प्रदेश मगधाच्या अंमलाखाली आला. अशा रीतीने मगध साम्राज्य अस्तित्वात आले. म्हणजे उत्तर भारत जो होता तो त्यांना पूर्ण जिंकत गेला. पहिला फक्त एवढं होतं, नंतर एवढं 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 करत हे पूर्ण त्यांना जिंकत गेलं. मगध साम्राज्याचे नंद राजे, मग हळूहळू त्या ठिकाणी नंद राजांचे राज्य आलं. काळ पुढे सरकला, इसवी सन पूर्व तीनशे चौसष्ट पर्यंत आलं. हे शून्य इथं तीनशे चौसष्ट, इथं सहाशेला सुरुवात झाली, ते तीनशे चौसष्ट पर्यंत आलं. तीनशे चौसष्ट ते तीनशे चोवीस या काळात मगध साम्राज्यावर नंद राजांची सत्ता होती. एका मोठ्या साम्राज्याला आवश्यक असणारी शासन व्यवस्था नंद राजांनी निर्माण केली. पायदळ, घोडदळ, रथदळ, हत्तीदळ असे चतुरंग सैन्य पदरी होते. या चार दळांना चतुरंग असे म्हटले जायचे. यांचे विशेष असे महत्व होते. वजन मापाची प्रमाणित पद्धत त्या काळात सुरू झालेली होती. नंद घराण्याच्या शेवटच्या राजाचे नाव धनानंद असे होते. त्याच्या काळापर्यंत मगध साम्राज्याचा विस्तार पश्चिमेकडे पंजाब पर्यंत झालेला होता. धनानंदाच्या कारकिर्दीत चंद्रगुप्त मौर्य या महत्वाकांक्षी तरुणाने पाटलीपुत्र जिंकून घेतले. म्हणजे चंद्रगुप्त मौर्य हा जो होता त्याला काही असं राजेशाहीचा बेस नव्हता. तो खालून आला, सैन्य गोळा केलं आणि एका मोठ्या राजाला हरवलं. आणि मोठ्या राजाला हरवल्यानंतर त्यानंतर अख्ख्या भारतात त्याला विरोध करणार जास्त शक्तिवान नव्हतं. त्याने डोके चालवले. त्याचे गुरु होते आचार्य चाणक्य. या दोघांनी मिळून अख्ख्या भारतभर सत्ता स्थापन केली. नंद राजवटीचा शेवट केला, मौर्य साम्राज्याचा पाया घातला. त्याचा परत सम्राट अशोक पर्यंत विस्तार झाला. पुढील पाठात आपण मौर्य साम्राज्याच्या उदयाच्या काळाच्या व भारताच्या वायव्य आणि पश्चिम भागावर झालेल्या परकीय आक्रमण यांची माहिती करून घेणार आहोत. मौर्य साम्राज्याची सविस्तर माहिती करून घेऊया. या ठिकाणी सोळा महाजनपदांची नावे दिलेली आहे. काशी, कोसल, मल्ल, वत्स, चेदी, कुरु, पांचाल, मत्स्य, शूरसेन, अश्मक, अवंती, अंग, मगध, वृज्जी, गांधार, कंबोज. तर विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने हा पाठ संपलेला आहे. तुमच्या काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच टाका. आणि विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुमच्या मित्रांना शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा.